श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये मस्त रममाण असाल. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. मी कशी आहे तर मी मस्त आहे. छान असं साईबाबांचं दर्शन घेऊन आलेले आहे. खूप मन शांत झालेलं आहे. देवाच्या कोणत्याही ठिकाणी जाऊन आल्यावर बघा तुम्ही, भले ते अक्कलकोटचे आपले स्वामी समर्थ असू देत, साईबाबा असू देत, गजानन महाराज असू देत अथवा गोंदवलेकर महाराज असू देत किंवा आपल्या आवडीचं आपल्या शांततेचं असं कोणतंही देवाचं स्थान असू दे, आपल्या कुलदेवीचं स्थान असू दे, आपल्याला ते शांत केल्याशिवाय राहत नाही. इतकं मन प्रसन्न होतं. त्यामुळे दोन दिवसाच्या साईबाबांच्या दर्शनानंतर, त्यांच्या आशीर्वादानंतर आज मी पुन्हा एकदा आलेली आहे तुमच्यासाठी रेग्युलर व्हिडिओ घेऊन. एक मे हा महिना पूर्ण बारा राशींना कसा जाणार आहे, गुरु राशी परिवर्तन करत आहे, त्यामुळे कसा तुम्हाला हा महिना जाणार आहे याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. चला तर मग बघूया एक मे पासून कोणाला कसे दिवस जातील, कोणी काय काळजी घ्यावी, कोणी सावध राहावं किंवा कोणी काय करावं. त्याआधी एक तुम्हाला सांगायचं आहे, गणपती रुद्राक्षाच्या खूप ऑर्डर पेंडिंग होत्या. गणपती रुद्राक्षाचा भरपूर असा माल आपल्याकडे आता आलेला आहे, कारण हा खूप लांबून येतो आणि आपल्याकडे जो माल आहे तो ओरिजिनल आहे, विथ सर्टिफिकेट आहे. इतके रुद्राक्ष आता आलेले आहेत. ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग होत्या त्यांच्या त्यांच्या ऑर्डर आता मी देणार आहे. हे बघू शकता तुम्ही, सर्टि सर्टिफाय गणपती रुद्राक्ष आहे. याच्यावर गणपतीचा आकार असतो, सोंड असते. आता काही जणांना मागचे जे मिळाले होते ते नुसते होल असलेले मिळाले होते, त्यांनी फक्त ते होलामध्ये त्या दोरा घाला. आता ह्याला बघा, ह्याला वर्क आलेला आहे, म्हणजे ह्याला दोन्हीकडे त्यांनी हुक दिलेला आहे. आत्ताचे जे आहेत त्यांना हुक दिलेला आहे. हा कंपनीकडून माल येतो, ह्याला आपण काही करू शकत नाही. कधी ते तसं देतात, कधी असं देतात. गणपती रुद्राक्षाच्या ओरिजिनलमध्ये कुठलीही शंका बाळगू नका. काल एक कमेंट मला आला होता की ताई अमुक अमुक व्यक्ती म्हटली हा हा रुद्राक्ष ओरिजिनल वाटत नाहीये वगैरे. असा गैरविश्वास किंवा असा अविश्वास दाखवू नका. मनात शंका आली तर या वस्तू काम करत नाहीत, हेही मी तुम्हाला सांगते. आता हा कशासाठी आहे तर खास आपल्या लाडक्या मुला मुलींसाठी हा आहे. मुलगा मुलगी कितीही वर्षाचे असू दे, सहा महिने एक वर्षापासून ते तुमचा मुलगा मुलगी अगदी पन्नास वर्षाचे असाल आणि तुम्ही त्यांच्याविषयी काही विचार करत असाल की त्याची प्रगती व्हावी, तो अभ्यासात हुशार व्हावा, त्याचे मन लागावे, अमुक तमुक अनेक आपल्या मुलांसाठी आपल्या अडचणी असतात, त्याला चांगली नोकरी लागावी, त्याचं लग्न ठरावं, या सगळ्यासाठी गणपती देव हा अतिशय प्रथमस्थानी देव आहे. कोणतंही काम करायच्या आधी आपण म्हणतो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुम्य देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यामुळे सगळ्यात प्रथमस्थानी गणपती आहे आणि अशा या गणपतीचा रुद्राक्ष आपल्याकडे आत्ता अवेलेबल आहे. ह्याची कॉस्ट यावेळेस थोडीशी वाढवून आलेली आहे. मागच्या लोकांना थोडा कमी किमतीत मिळाला, पण घ्या, कारण आपल्या मुलांसाठी हा खूप फायदेशीर आहे. आता हा घालताना काय करायचं ह्याची ह्याची माहिती जेव्हा तुम्ही मागवाल तेव्हा मी देईन. दुसरी गोष्ट म्हणजे शाळीग्राम सुद्धा खूप जणांना हवा होता. हा सुद्धा ओरिजिनल आहे. मी महिनाभर वाट बघितल्यानंतर माझ्यापर्यंत सुद्धा हा शाळीग्राम आलेला आहे. याचं गॅरंटी कार्ड ह्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे. आणि शाळीग्राम घरात का ठेवावा, तर साक्षात विष्णूंचा वास घरात असतो. ज्यांच्या घरात किंवा तुळशीमध्ये शाळीग्रामाची पूजा केली जाते त्यांना धनसमस्या कोणत्याही येत नाहीत. शाळीग्राम घरामध्ये जरूर असावा, पूजेमध्ये किंवा तुळशीमध्ये कुठेही ठेवलात तरी चालेल. याला नुसता रोज पाण्याने अभिषेक घालून कोरडी पूजा जरी केली तरी चालेल किंवा रोजच्या रोज पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल. बाकी इतर अनेक वस्तू आलेल्या आहेत, वास्तुयंत्र वगैरे, त्या तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. म्हणजे ज्यांना ज्या घ्यायच्या आहेत त्यांनी त्या लवकर लवकर बुक करा. आजच्या व्हिडिओमध्ये गणपती रुद्राक्ष आणि शाळीग्राम. शाळीग्राम घरात अवश्य असावा. माता लक्ष्मी तिथेच असते जिथे विष्णूंचा वास असतो आणि विष्णूंचा वास म्हणजे साक्षात शाळीग्रामाचा अवतार आहेत, म्हणजे शाळीग्राम हे विष्णूच आहेत. त्यामुळे घरात शाळीग्राम अवश्य असावा. आणि जो प्लास्टिक सारखा गोटा असतो तो नाही, आपल्याकडे ओरिजिनल आहे. तो पन्नास शंभर रुपयात सुद्धा मिळतो. हा कॉस्टली आहे, मात्र याची गॅरंटी फुल आहे. हा म्हणजे विश्वासपात्र आहे. जरा जास्त वेळ घेतला मला वाटते मी या बोलण्यात, कारण आपल्याला अजून या महिन्याचं अख्खं राशी भविष्य बघायचं आहे. गुरु जवळजवळ बऱ्याच वर्षानंतर राशी परिवर्तन करत आहे. एक वर्ष एका राशीत गुरु असतो आणि आता तो राशी परिवर्तन करत आहे. तर तो कशा प्रकारे करत आहे, कोणत्या राशीला काय फायदा आहे, काय तोटा आहे ते आपण बघूया. चला तर मग वळूया पहिल्यांदा मेष राशीकडे. धन कमावणे, स्वप्नातही विचार केला नसाल इतके धन तुम्ही या वर्षी कमवू शकता जर तुम्ही तेवढे कष्ट आणि तेवढी मेहनत घेतली तर. परिवाराचा सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे. वाणीमध्ये तुमच्या मधुरता येणार आहे, म्हणजे तुमच्या नुसत्या बोलण्याने समोरची व्यक्ती अट्रॅक्ट होणार आहे. वकिली खात्यात जर तुम्ही असाल तर तुम्हाला अत्यंत फायदा होणार आहे. धनच धन तुम्हाला यावर्षी मिळणार आहे, कारण गुरु सिक्स हाऊसमध्ये म्हणजे सहाव्या घरामध्ये आहे. सहाव्या घरात गुरु असल्यामुळे कर्ज आणि आजार सुद्धा येऊ शकतात. कर्ज म्हणजे कर्जाच्या समस्या उतरू शकतात. आणि आठवे घर तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याचे चान्सेस देत आहे. तुम्ही काय करा उपाय म्हणून, तर मेडिटेशन करा. कामात प्रगती होईल मेडिटेशन केल्यामुळे, नामस्मरण केल्यामुळे. बॉसची कृपा तुमच्यावर होईल. जबरदस्त गोचर एक वर्ष तुम्हाला हे खूप छान जाणार आहे मेष राशीसाठी. पुढे बोलूया वृषभ राशीकडं. स्वभाव तुमचा थोडासा दबणार आहे, म्हणजे हे करू का नको, नक्की काय करू असे विचार तुमच्या डोक्यामध्ये येणार आहेत. नुसता विचार करण्यात तुमचं मागचं वर्ष गेलं आहे, या वर्षी तुम्ही ते कृतीमध्ये आणा. केतू पाचव्या घरामध्ये तुमच्या आहे. खूप पैसे खर्च कराल तुम्ही यावर्षी. नवीन नवीन काहीतरी शिकाल. येणाऱ्या वेळात तुम्ही फेमस व्यक्तींकडून तुम्हाला सहकार्य मिळेल आणि त्यामुळं आपोआपच तुम्ही फेमस व्हाल.
धार्मिक गोष्टींमध्ये लक्ष घाला, धार्मिकता अंगामध्ये ठेवा. तीर्थक्षेत्राला तुम्ही भेट देऊन येऊ शकता. ईश्वराशी जोडले जाल, ईश्वराशी कनेक्ट होण्यासाठी हा महिना खूप चांगला आहे. आठवे घर पीडा किंवा बेइज्जती यासाठी असते. राजकारण, अज्ञानी लोकांना तुम्ही जाणून घ्या आणि मगच त्यांच्याकडून काही सल्ला घ्यायचा असेल तर घ्या. नवीन गोष्टी भरपूर शिकाल. अचानक तुमच्या आयुष्यामध्ये मोठे लहान असे बदल घडू शकतात. तुमचे कोणतेही केलेले विदाऊट प्लॅनिंगचे प्लॅन जे म्हणतो आपण ते सफल होणार नाहीत. स्टुडंटनी अभ्यासावर फोकस करणे अत्यंत आवश्यक आहे. ओव्हर कॉन्फिडंट असं विद्यार्थ्यांनी राहू नका, नाहीतर तुम्ही म्हणजे स्वतःचाच नुकसान करून घ्याल. त्याचप्रमाणे पुढची राशीसाठी आहे गुरु सेटल होण्यासाठी खूप तुम्हाला हा आजचा यावेळचा महिना जो आहे तो चांगला आहे. त्याचप्रमाणे थोडं स्लो तुम्ही व्हाल, थोडं नुकसानही तुमचं होऊ शकतं. विचार तुमचे सात्विक ठेवा, अपडेट राहा आयुष्याशी, तुमची पीडा कमी होईल. वळूया मिथुन राशीकडे. गुरु सिक्स सेवन्थ हाऊसमध्ये तुमचं काम करणार आहे. कामाबरोबर तुम्ही स्वतःकडेही लक्ष द्या. त्याचप्रमाणे तुमचे पैसे खर्च होणार आहेत. विदेशी जाण्याच्या, विदेशी यात्रा होण्याच्या, कामात नवीन मोठा बदल होण्याच्या संधी तुम्हाला चालून येणार आहेत. पार्टनरशिप तुम्हाला जर कुणाशी करायची असेल तर विश्वासपात्र व्यक्तीशी पार्टनरशिप सुद्धा तुम्ही करू शकता. खर्च, टेन्शन, बजेटपेक्षा जास्त काहीही बजेटपेक्षा जास्त खर्च करू नका, अन्यथा तुम्ही टेन्शनमध्ये जाऊ शकता. का कामाच्या स्थानी तुमचा राहू आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर पिवळे वस्त्र धारण करायचं आहे. त्याचप्रमाणे खाणे पिणे याच्यावर तुम्हाला पूर्णपणे ताबा द्यायचा आहे. नॉनव्हेज, दारू जितकं बंद कराल, जितकं कमी कराल तितकं हे वर्ष तुम्हाला चांगलं जाणार आहे. मंत्र ध्यान हे तुमच्यासाठी आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी खूप चांगले आहे. ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता त्यांचे मंत्र ध्यान अवश्य करा. वळूया कर्क राशीकडे. गुरु सहाव्या घरात आहे. तुम्हाला शत्रू, कर्ज, आजार असे काही त्रास जाणवू शकतात. नशिबाचे दरवाजे उघडतील, इन्कम चांगला होईल, मात्र त्याचा विपरीत परिणाम पण होऊ शकतो. तुमचा तो इन्कम खर्चही होऊ शकतो, या याकडे पण तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. शनी अष्टमस्थानी ठय्या केलेला आहे, त्यामुळे दीड वर्ष झालेलं आहे तुम्हाला खूप वाईट जात आहे. काम, तुमचा व्यवसाय सगळं बिघडतंय. कर्क राशीच्या लोकांना हे गोचर जे आहे ते ऑक्सिजनचे काम करेल असा हा महिना तुमचा जाणार आहे. काही लोक तुम्हाला मदत करतील. थर्ड हाऊस आणि फिफ्थ हाऊसमध्ये नवीन स्किल म्हणजे नवीन नवीन योजना तुम्हाला सुचतील. पैसा तुम्हाला कमवायचा आहे, मात्र तो फक्त चांगल्या ठिकाणीच घालवायचा आहे. खूप फायदा तुम्हाला होणार आहे. शनीची ढैया असूनही तुम्ही सफल बनणार आहात. त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करणे किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्याचे नामस्मरण करणे गरजेचे आहे.
शनीची ढय्या जर तुम्हाला नको असेल, शनीचा त्रास जर तुम्हाला नको असेल तर शनीच्या नावडीच्या दोन गोष्टी, त्या म्हणजे दारू आणि नॉनव्हेज, हे तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. नॉनव्हेजच्या तर मी कायमच विरोधात असते. मुक्या जीवांची हत्या करून स्वतःची मजा करू नका. नॉनव्हेज आणि दारू खाऊ पिऊ नका, घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका. बघा तुमचे वर्ष कसे जाते ते. वळूया सिंह राशीकडे. गुरु गोचर दहाव्या घरातून निघेल. गुरु आठव्या आणि पाचव्या घरातून दहाव्या घरात प्रवेश करत आहे. कामाची नवीन सुरुवात होईल. अडकलेली कामे तुमची पूर्ण होण्यास यावेळेस सुरुवात होणार आहे. धनस्थान अत्यंत प्रभावी आहे. काम जितके कराल तितका पैसा तुम्हाला मिळत जाणार आहे. फोर्थ हाऊस तुमचे ऍक्टिव्हेट म्हणजे चौथे घर ऍक्टिव्हेट झाल्यामुळे तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता, घर घेऊ शकता, काहीतरी सोनं नाणं घेऊ शकता, काहीतरी नवीन तुम्ही सुरू करू शकता व्यवसाय. हा योग तुमच्या राशीमध्ये खूप वर्षांनी आला आहे. जे कराल ते त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. लीडरशिप करणे म्हणजे मी मोठा किंवा मी सगळ्यात सेक्रेटरी असं सिंह राशीला म्हणण्याची सवय असते आणि सिंह राशीला ते खूप आवडते देखील. तर आठवे घर ओपन तुमचं होत आहे, त्यामुळे राजकारणात तुम्हाला यश, कीर्ती, मान, सन्मान येणार आहे. पाचवे आणि आठवे घर तुम्हाला अगदी मूलमंत्र देऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे उपाय, तर रोज पाच ते दहा मिनिटं घालून गायत्री मंत्र म्हणायचा आहे. या ह्याच्यात राहू नका की गायत्री मंत्र स्त्रियांनी म्हणावा का नाही, अवश्य म्हणावा. असा कुठलाही मंत्र नाहीये जो स्त्रियांनी म्हणू नये. गायत्री मंत्राचं पुरुष स्त्री दोघांनी रोज पाच मिनिटं वेळ काढून, मी म्हणत नाही एकशे आठ वेळा म्हणा, पण पाच मिनिटं वेळ काढून गायत्री मंत्राचं स्मरण करा. सूर्यदेवाला पाणी घाला, सूर्यदेवाची पूजा करा, नमस्कार करा. काम, पैसा, प्रॉपर्टी तुम्हाला भरपूर मिळणार आहे. वळूया कन्या राशीकडे. चौथे घर, सातवे घर गुरु बसलेले आहेत या दोन्ही घरामध्ये, त्यामुळे लग्न ठरण्याचे चांगले चान्सेस आहेत. ज्यांचे लग्न मोडकळीला आलेले आहे त्यांचे लग्न पुन्हा जुळणार आहे, त्यांच्यातले गैरसमज दूर होणार आहेत. खूप चांगले व्यक्तिमत्व तुमचे घडणार आहे. विरोधक तुमच्या विरोधात जाणे बंद करणार आहेत. पार्टनर म्हणजे पार्टनरची हेल्थ, तुमचा नवरा असेल किंवा तुमची बायको असेल कन्या राशीची, तर त्यांच्या हेल्थमध्ये थोडे इश्यू येणार आहेत. गुरु थर्ड हाऊसमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला खूप चांगली मदत होणार आहे. अशी माणसे शोधा जी तुम्हाला पुढे नेतील. अशा माणसांपासून दुर्लक्षित राहा जी तुमचे पाय ओढत आहेत. जबरदस्त फरक तुम्हाला पडणार आहे. पहिले पाचवे आणि नववे भाव तुमचे ऍक्टिव्हेट घर झालेले आहे, त्यामुळे हे वर्ष एकूणच तुम्हाला जबरदस्त जाणार आहे. जीवनसाथी म्हणजे पार्टनरच्या हेल्थकडे लक्ष द्या. जे आहे तेच बास, जेवढं आहे त्यातच समाधान माना, जास्त काही करण्याचा प्रयत्न करू नका. फॅमिली सांभाळा, पती पत्नी एकत्र राहण्याचा जास्तीत जास्त विचार करा. वळूया कन्या राशीकडे. खूप सुंदर असे वर्ष तुम्हाला हे जाणार आहे, किमान हा महिना तरी. त्यामुळे तुम्हाला खूप एकूणच मी तुम्हाला जे आता वरती कन्या राशीचं वर्णन सांगितलं ते कन्या राशीसाठी शुभ आहे. वळूया तूळ राशीकडे. गुरु गोचर अष्टम स्थानी, अष्टम म्हणजे आठव्या घरात आहे. जीवनात बदल होतील, गुरुची दृष्टी तुम्हाला राहील. धनस्थानी जर तुम्हाला चांगले टिकायचे असेल, धन तुम्हाला कमवायचे असेल तर तुमची वागणूक बदलणे गरजेचे आहे. तुमच्या आयुष्यात होणारे बदल किंवा आपोआप चालून येणारे बदल तुम्ही थांबवू नका. पीडा होऊ शकतात, खर्च होऊ शकतात, त्या सगळ्याला तुम्हाला सामोरे जायचे आहे. दुनियेपासून लांब राहा, स्वतःचा विचार जास्त करा. स्वतःच्या आत म्हणजे स्वतःला म्हणतो ना आपण, स्वतःच्या आत काय चाललंय हे बघा, स्वतःला तपासून बघा, स्वतः कुठं चुकत आहात हे बघा. तुम्हाला व्यक्तिमत्व तुमचे शांत ठेवायचे आहे. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर खडीसाखर तुम्हाला ठेवायची आहे. अध्यात्माशी जोडलं जायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे. गुरु ऍक्टिव्हेट होत आहे, जीवन उंचावर तुम्हाला नेणार आहे जर तुम्ही अध्यात्म म्हणजे मेडिटेशन आणि अध्यात्माकडे लक्ष द्याल. नवीन प्रॉपर्टी, घर घेण्यासाठी सोनेरी वर्ष आहे. तुम्हाला हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे. लाईफस्टाईल म्हणजे कोलेस्ट्रॉलचे वगैरे तुम्हाला त्रास होऊ शकतात. शिस्त ठेवा, खाण्यापिण्यामध्ये लक्ष द्या, सगळं चांगलं होईल. वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीसाठी सुद्धा हे वर्ष म्हणजे हा महिना जबरदस्त आहे. एकूणच वर्ष जबरदस्त आहे. सेवन्थ हाऊसमध्ये गुरुचे गोचर आहे, त्यामुळे कष्ट कराल, रिझल्ट येणारच येणार. जास्त विचार करू नका. विचार करत बसला आहात आतापर्यंत तुम्ही गेल्या वर्षी, पण करत काहीच नाही आहात. आता सेम त्याच्या उलट करायचं आहे. जे विचारात आहे ते तुम्हाला कृतीमध्ये मांडायचं आहे. गुरु एफर्ट स्वतःचे अस्तित्व तुम्हाला बनवणार आहे. गुरु खूप तुम्हाला पुढे नेणार आहे. गुरुग्रह तुम्हाला खूप पुढे नेणार आहे. शनीची ढय्या असल्यामुळे कामे जी पेंडिंग आहेत ती राहू पंचम भावातून निघाल्यामुळे लकी चार्म ज्याला आपण म्हणतो, तुमचे आयुष्य बदलण्यास मदत होणार आहे. तुम्हाला इन्कम खूप चांगला होणार आहे. कुणाकडेही लक्ष देऊ नका, हळूहळू जा पण पुढे जा. गती ठेवण्याचा प्रयत्न करू नका की पटकन गेलो तर मला हे मिळेल. हळूहळू जा, कासवाच्या चालीनं जा, तुमचा विजय नक्की आहे. वळूया धनुराशीकडे. गुरु सहाव्या घरात हेल्थ इश्यू येणार आहेत. गळ्याच्या वरच्या भागामध्ये म्हणजे इथून वरच्या भागामध्ये प्रॉब्लेम येणार आहे धनुराशीला. त्याचप्रमाणे लिव्हरचे प्रॉब्लेम येणार आहेत, त्यामुळे थोडे लक्ष द्या. स्वतःच्या हेल्थकडे आधी लक्ष द्या. कामासाठी हे वर्ष तुम्हाला चांगले आहे. विदेशी जाण्याच्या संधी आहेत. कामासाठी विदेशी जाण्याचा विचार करत असाल तर तेही स्वप्न तुमचे पूर्ण होणार आहे. गुरु तुम्हाला स्लो बनवेल, थोडा स्लो आहातच, धनुराशी थोडी स्लोच असते आणि त्यात आत्ता हे गुरुचे गोचर तुम्हाला अजून स्लो बनवणार आहे. धनस्थानी तुमच्या काम नाही अशी जरी स्थिती असेल तरी कामात यश तुम्हाला जे कराल त्यात मिळणार आहे. दूर जाऊन सुद्धा तुम्ही सेटल होऊ शकता असे तुमच्या एकूण ह्याच्यामध्ये दिसत आहे. हेल्थ केअर मात्र तुम्हाला घ्यायचीच आहे. हेल्थ केअर घेतली तरच हे वर्ष चांगले जाणार आहे. वळूया मकर राशीकडे. पंचम भावात गुरु गोचर असल्यामुळे पहिले, पाचवे आणि नववे घर तुमचे ऍक्टिव्हेट आहे. संकटे जेवढी येतील तेवढी ती निघूनही जाणार आहेत, काळजी करू नका. खर्च कमी करा, लोकांशी वाद अजिबात घालू नका, कुणाचीही गॅरंटी देऊ नका, कुणावरही विश्वास ठेवू नका.
डॉक्युमेंटवर सह्या करण्याच्या आधी पेपर व्यवस्थित वाचा. पेपरची कामे तुमची बिघडू शकतात, प्रॉपर्टीची काही कामे तुमची चांगली होऊ शकतात. तुमच्या आयुष्यामध्ये स्टार म्हणजे जीवनसाथी तुमची बायको किंवा तुमचा नवरा दोन्हीपैकी कुणीही जरी मकर राशीचा असेल तर त्याच्या आयुष्यात स्टार चमकण्याच्या संधी यावर्षी तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे खूप तुम्ही दूर जाल, कामासाठी फिराल, कायम तुमच्या लक्षात राहतील असे अनुभव कामातून तुम्हाला येणार आहेत. मंगल कार्य तुमच्या घरात यावर्षी घडणार आहेत. दोन गोष्टी तुम्ही प्लॅन करताना लक्ष ठेवा, प्लॅनिंग तुमचं नक्कीच यशस्वी होणार आहे. नशिबावर विश्वास ठेवू नका, तर कामावर विश्वास जास्त ठेवा. साधन नसेल तुमच्याकडे एखाद्या गोष्टीचं तरीही प्लॅनिंग करा, तुमचं ते प्लॅनिंग शंभर टक्के यशस्वी होणार आहे. पब्लिक कॉन्टॅक्ट जास्त तुम्ही पब्लिक कॉन्टॅक्टमध्ये राहा, फेमस लोकांकडे जास्त लक्ष द्या, तुम्हाला हे वर्ष चांगले जाईल, त्यांच्याकडनं आयडिया मिळतील आणि त्यांच्याकडनं मिळालेल्या आयडियांमधून तुम्ही पुढे जाल. वळूया कुंभ राशीकडे. काम व्यवसाय यामध्ये प्रगती होणार आहे. बाराव्या घरात गुरु गोचर होत आहे. काम व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे फॉरेन कंट्रीमध्ये जाण्याचे योग सुद्धा तुम्हाला आढळून येत आहेत. विद्या कोणत्याही नवीन शिकायला वय लागत नाही, काही ना काही शिकत राहा, नवीन विद्या घेत चला, तुम्हाला त्या पुढच्या आयुष्यात खूप उपयोगी पडणार आहेत. साडेसाती गुरु ऊर्जा तुमची कमी करणार आहे. साडेसाती चालू असल्यामुळे धार्मिक तुम्हाला बनावं लागेल. जरी तुमच्या अंगात धार्मिकता कमी असेल तरी धार्मिकतेकडे लक्ष द्या. तीर्थस्थानी जाऊन आंघोळ करून या, पूजा पाठ मंत्र यामध्ये दिवसातले किमान पंधरा मिनिटं घालवा. गुरु तुमच्या साईड साईडनच आहेत, म्हणजे गुरु तुमच्या बाजूनच गुरुग्रह आहे, त्यामुळे जास्त काळजी करू नका. वळूया बाराव्या आणि मीन राशीकडे. गुरु गोचर तिसऱ्या घरात असल्यामुळे नशीब ऍक्टिव्ह तुमचे होणार आहे. सातव्या घरात ऍक्टिव्ह असल्यामुळे तुम्हाला पैसा भरपूर मिळणार आहे. विवाह चांगले ज्यांचे होत नाहीयेत त्यांचे ठरणार आहेत. सगळी नाती तुमची नीट होणार आहेत. नात्यांमध्ये कोणत्याही प्रकारची तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. इन्कम वाढणार आहे, तुमच्यातली धार्मिकता वाढणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पब्लिकमध्ये म्हणजे पब्लिकली दान तुम्ही करणार आहात, यात्रा करणार आहात, कामानिमित्त फिरणार आहात आणि त्या सगळ्यात तुम्हाला फायदा होणार आहे. त्यातून तुम्हाला चांगले चांगले अनुभव सुद्धा येणार आहेत. राहू गोचर असल्यामुळे तुम्ही थोडे रिॲक्ट जास्त होत आहात आत्ता, तुम्ही रिॲक्ट कमी व्हा. भांडखोर बनत असाल तर भांडखोर बनू नका, स्वभाव शांत ठेवा. शंभर टक्के तुम्हाला या वर्षात या महिन्यात चांगलेच यश येणार आहे आणि चांगलेच वर्ष तुम्हाला जाणार आहे. शनीची ढय्या चालू असल्यामुळे शनीची कृपा होण्यासाठी रोज तुम्हाला हनुमान चालीसा किंवा शनीचे शनी महात्म्य तुम्हाला रोजच्या रोज वाचायचे आहे. शनी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा किंवा मनात येईल तेव्हा पाच मिनिटं तरी जप करायचा आहे. त्याचप्रमाणे शनीची सेवा करायची आहे. बाकी शनीची सेवा म्हणजे काय, तर अपंग, अंध, गरीब, गरजू या लोकांची तुम्हाला मदत करायची आहे. व्हिडिओ जरा मोठा झाला त्याबद्दल माफी असावी, पण माहिती पण तेवढी आवश्यक होती. गणपती रुद्राक्ष तुम्हाला मागवायचा असेल तर लवकरात लवकर मागवा. कोणत्याही चतुर्थीला मंगळवार, बुधवार तुम्ही घालू शकता.
कसा घालायचा ते मी ज्यांनी मागवाल त्यांना सांगत आहे. श्री स्वामी समर्थ.